21 नोव्हेंबरचा आजचा 10 मिनिटाचा व्यायाम हा आपण सुरू करतोय. ह्याच्यामध्ये अजून वेगळं वेगळं व्हेरिएशन असणार आहे. जे नवीन लोक करतील त्यांनी स्टेप व्हेरिएशन कमी करायचे आहेत, म्हणजे 5, 6 किंवा 7. पहिल्यांदा व्हिडिओ बघतात त्यांनी. हां, स्टार्ट करतो. 10 मिनिटात टायमिंग लावलोय. अवधूत सर आज जरा काउंट करतील. वॉर्मअप चालू करूया पहिल्यांदा, फुल एनर्जेटिक. हां.
1, 2.
मराठी, मराठी.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 व 1, 2, 3.
आज जरा समजून घ्या.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडंसं इंग्लिश मराठी, मराठी इंग्लिश होईल, पण प्रयत्न 100% मराठीचा असेल. हां, हात समोर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्ही मात्र फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. व्यायामाला महत्त्व देऊया. हां, आता पाठीमागून हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट्या दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवरती हात, कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे नवीन आहेत त्यांनी 5, 6, 7 रिपिटेशन, लय नको. पहिल्यांदा बघतायत ते. उलट्या दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायजवळ गुडघे, गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन नको.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट्या दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दोन्ही पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, ओके, घ्या घ्या घ्या. उभं राहायचं आहे असं. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
20 काउंट करायचं आहे ते.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1.
20 जंप मारणार आहोत आपण. जे पहिल्यांदा बघतायत किंवा गुडघं दुखतायत, जास्त वजन आहे, त्यांनी जंप करायचे नाहीत, फक्त जागेवर चालायचं आहे. बाकीच्यांनी जंप 20 स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
आता आपला workout चालू होईल. नॉर्मली 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची, सेकंद मिनटं नाही. फक्त लक्षात काय घ्यायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, फुल एनर्जेटिक राहायचं आहे. दोन्ही पायात अंतर. पहिल्यांदा बघतात त्यांनी 4 किंवा 5 करा. स्क्वॉट मारायचे आहेत आपण, मी 10 मारणार आहे. नवीन आहेत त्यांनी 4, 5 किंवा 6, लय नको. मिडियम जे आत्ता 10-15 जॉल करते त्यांनी 7 मारा. गुडघे पायाच्या पोटाच्या पाठीमागं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. थोडं रिलॅक्स व्हायचं, मागं पुढं चालायचं, म्हणजे जो मसल टाईट झाला आहे तो रिलॅक्स होतोय. हां, अजून एक सेट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. खाली बसायचं आहे. ज्यांना जमल त्यांनी पुशअप, गुडघे टेकले तरी चालतात. खाली फक्त मऊ काहीतरी घ्या पायाखाली, गुडघ्यांच्या खाली. हां, नवीन लोकांनी बघा, गुडघे टेकायचे आणि असं घ्यायचं आहे. हा अशा पद्धतीने घ्यायचा आहे.
1,
बाकीच्यांनी रेग्युलर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स व्हायचं. 2 सेट घेणार आहोत. 10 ते 15 second rest. Body weight training पाहिजे आपल्याला. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, येत नाही पुशअप काय अडचण नाही, गुडघे टेकायचे आहेत. बाकीच्यांनी रेग्युलर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता उभा राहून वेगवेगळ्या वेगवेगळ्या मुवमेंट करणार आहोत आपण आज.
आता 10च करणार आहोत आपण. स्क्वॉट मारून बघा, हात पाठीमागं. 1, 2, 3,
4,
4, हां,
5, 6, 7, 8, 9, 10.
10. वेगळं वेगळं व्यायामाला सुट्टी द्यायची नाही, फक्त सारखं नवीन नवीन नवीन. पायात अंतर, रेस्ट घेऊया. नॉर्मल रेस्ट घेत घेत 20 काउंट साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता बॅक मारणार आहोत. बॅक बघा, झोपायचं आहे, हात पूर्ण पुढं हात घ्यायचं, वर यायचं. 1, स्टार्ट.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. 10 ते 15 सेकंद रेस्ट. पायात अंतर थोडं, पायातलं अंतर वाढवायचं आहे. पायातलं अंतर थोडं वाढवायचं. हां, पायातलं हातात दोन्ही अंतर वाढवायचं आहे. हां, 1,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्यायामाला मात्र कारणं अजिबात सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची आहे. आता फक्त नवीन लोकांनी 4 किंवा 5, बाकीच्यांनी 7, 8, 9, 10. ठीक आहे. पाय पाठीमागं, गुडघे पूर्ण पुढे आणायचं, उभं राहायचा परत. 1, उडी मारत नाही मी आता.
1, 2,
2,
तीन, चार.
लोड वाटत असेल तर फक्त एवढंच करा, उभा नाही राहिलं तर चालेल.
पाच, सहा, सात, आठ, नऊ,
10.
10.
दमला असेल तर नाकान श्वास घ्या, रिलॅक्स व्हायचं. तर आपले 10 मिनटं झालेले आहेत. एक सेट फक्त आपण आता स्टमकचा मारतोय फक्त. एक पायजवळ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. तर अशा पद्धतीनं आजचा आपला workout 10 मिनिटात झालेला आहे. पुढं आपण वाढवणार नाही आत्ता, कारण सगळे जरा नवीन सेट होते. ज्यांनी नवीन आहेत त्यांनी केलं ते एक नंबरच, पण सातत्य ठेवा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. अशा पद्धतीनं दररोज व्यायामाला सवय लावा, सातत्य ठेवा. दिवसभरामध्ये पण थोड्या थोड्या का होईना हालचाली पाहिजेतच नॉर्मली. ठीक आहे, अशाच माहितीसाठी फॉलो करा आणि इतर सर्व मराठी लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.